मित्रांनो, मालिका विश्वातली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखलं जातं. Tejashree Pradhan ही नुकताच चर्चेचा विषय बनलेली, कारण तेजश्रीची नवी मालिका येते अशा बातम्या सध्या सोशल मीडियावरती रंगलेल्या. या दरम्यानच अभिनेता सुबोध भावे याच्यासोबत तेजश्रीचे नाव जोडले गेलेले. त्यांची एक नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते अशा बातम्या सध्या सोशल मीडियावरती रंगलेल्या. पण या दरम्यानच तेजश्री ही कशामार्फत प्रेक्षकांच्या भेटीला येते तसेच तिच्या नव्या प्रोजेक्टचे नाव काय आहे याबद्दल समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, अभिनेत्री Tejashree Pradhanचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तेजश्री ही एका नव्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. तिच्या नव्या चित्रपटाचे नाव मुजरा असे आहे. तसेच तेजश्रीने स्टोरीमध्ये लिहिलेलं आहे, लवकरच भेटू सिनेमागृहामध्ये. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. प्रेक्षकांना तेजश्री ही मालिकेतून भेटीला येते असं वाटलेलं, परंतु ती एका चित्रपटातून भेटीला येणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. मुजरा या नावाचा चित्रपट तिचा लवकरच चित्रपटगृहामध्ये लागणार आहे. त्यामुळे तेजश्रीचा येणारा प्रोजेक्ट हा मालिका नसून तर चित्रपट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्रीला मुजरा या चित्रपटात पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.